नांदेड शहरातील शिवाजीनगर भागात 10 मे रोजी सकाळी आयकर विभागाचा मोठा फौजफाटा आपल्या असंख्य वाहनासह दाखल झाला होता. आयकर विभागाने खासगी फायनान्स चालवणाऱ्या भंडारी यांच्या कार्यालयावर व घरावर धाड टाकल्यानंतर एकाच वेळी 7 ठिकाणी छापेमारी केली असून या छापेमारीत 80 अधिकाऱ्यांनी तब्बल 72 तास कारवाई करून 170 कोटींची रुपयांची बेहिशोबी मालमत्ता जप्त केली असून 14 कोटी रोकड व 8 कोटीचे सोने चांदीचे दागिन्यांसह काही महत्त्वाचे दस्तावेज हस्तगत केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार प्राप्तिकर विभागाने शुक्रवारी शहरातील शिवाजीनगर परिसरात एकूण 6 ते 7 ठिकाणी छापेमारी केली. खाजगी फायनान्स व जमिनी खरेदी विक्रीचा मुख्य व्यवसाय असणाऱ्या संजय भंडारी यांच्यासह त्यांच्या भावाचे कार्यालय आणि निवासस्थान यावर देखील छापेमारी करण्यात आली. ही कारवाई करण्यासाठी 25 वाहनात साधारण जवळपास 80 अधिकारी आले होते. या पथकात पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नांदेड, परभणी इत्यादी शहरातील प्राप्तिकर विभागातील अधिकाऱ्यांचा समावेश होता. 2 दिवस झडतीत केवळ कागदपत्रेच हाती लागत होती. आयकर विभागाने शेवटी व्यावसायिकाच्या भावाच्या घरी छापा टाकला. बाहेरून अतिशय जुनाट दिसणाऱ्या घरात मात्र आलिशान फर्निचर, महागड्या वस्तू होत्या. येथील लाकडी बेडवरील एका गादीच्या खोळात रोकड लपवलेली आढळली. मिळालेली रोकड मोजण्यासाठी SBIच्या मुख्य शाखेतील कर्मचाऱ्यांना तब्बल 14 तास लागले. आता आयकर विभागाकडून या प्रकरणाची सखोल चौकशी केली जात आहे. Vidarbha news bureau, Nanded.